वसईत एक धक्कादायक आणि किळसवाणा प्रकार समोर आला आहे. एका कंपनीत अज्ञातांनी महिलांच्या पिण्याच्या बॉटलमध्ये युरिन टाकलं होतं. त्यातील एका महिलेने पाणी समजून चुकून ते प्यायल्यानं तिन्ही मुलींनी थेट माणिकपूर पोलीस ठाणं गाठलं. तेथे त्यांनी आपली लेखी तक्रार दिली आहे. यावर आता पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. vasai पूर्वेच्या इमिटेशन ज्वेलरी बनवणाऱ्या विशाल 110 या कंपनीतील ही धक्कादायक घटना आहे. या कंपनीत दिवसा मुक्ती बरोड, प्रीती गायकर आणि रेखा जाधव या तीनच मुली काम करतात. तर रात्री मालकाच्याच दुसऱ्या कंपनीतील 4 कामगार या कंपनीत झोपायला येतात. आज सकाळी थकून भागून आल्यानंतर त्यातील एकीने पिण्याच्या बाटलीतील पाणी प्यायले, मात्र ते घाणेरडं लागल्याने तिने उलटे केले. नीट बघितल्यावर ते युरिन असल्याचं कळलं. 2 बाटलीत युरिन ठेवलं होतं. तक्रारदार तरुणींनी हे घाणेरडं काम तेथील रात्री झोपणाऱ्या मुलांनी केल्याचा आरोप केला आहे. तर यांनी कंपनीतील मालकाला ही बाब सांगितल्यानंतर तर उलट मुलांनी असं कृत्य केलं नसून तुम्हीच केलं असल्याचा संशय घेऊन त्यांच्यावर आरोप केला आहे. चिडलेल्या महिलांनी थेट वसईचं माणिकपूर पोलीस ठाणे गाठलं आणि आपली लेखी तक्रार पोलिसांना दिली. माणिकपूर पोलीस आता या घटनेची चौकशी करत असल्याची माहिती माणिकपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू माने यांनी दिली. तर मुलींनी मालकासह दोषीवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सकाळी कामावरती जातो आणि तिकडे कामावरती गेल्यानंतर आम्ही रोज पाणी पितो. उन्हातून दमल्यावर आम्ही पाणी प्यायला गेलो, त्याच्यामध्ये मुलांनी सुसू करून ठेवलेली होती. शेठला फोन केला तर शेठ बोलला की हा माझी तब्येत बरोबर नाही आहे. तर मग शेठला सांगितलं, मग शेठ बोलतो असं करूच नाही शकत मुलं, असं करू नाही शकत. मग त्याच्यानंतर शेठ बोललं की माझी तब्येत खराब आहे. नंतर आम्ही त्या कंपनीमध्ये जाऊन त्या मुलांशी भांडलो. ती मुलं बोलतात की आम्ही असं काहीच केलं नाही. मग त्याच्यानंतर शेठ आमची बाजू घ्यायला तयारच नाही. शेठ आम्हाला बोलतो त्याच्यामध्ये तुम्हीच केलंय, तुम्ही ग्रुप बनवून तुम्हीच केलंय, त्याच्यामध्ये सुसू आणि तुम्हीच पाणी पिलं, आम्ही तसं काहीच केलं नाही. शेठ बोलतो तुम्हाला काम सोडून जायचं म्हणून. आणि प्रत्येक वेळी आमच्या कंपनीमध्ये आमचा शेठ साथ देणारच नाही, मुलांचीच साथ देणार. मारामारी झालेली मध्ये तरी पण शेठने आमची साथ दिलीच नाही. ते ज्वेलरीची कंपनी आहे, सगळं नेकलेस वगैरे तयार होतात. ईशला पाण्याची टाकी आहे ना तिकडे. दोन बॉटल मध्ये, एक यांच्या दोघींच्या बॉटल होती, एक माझी बॉटल होती. पोलीस लोक त्यांच्याशी बोलतात आहेत, आता काय माहिती ना. आम्हाला बोलले की तुम्ही बाहेर थांबा, मी बाहेर उभे आहेत, पण ते लोक अजून काहीच उत्तर देत नाही. पण आमचं म्हणणं आहे की आम्हाला कारण पाहिजे, ते लोकांनी असं का केलं आमच्या जोडीला, का आमच्यावरती कसला राग काढला की काय काढला, आम्हाला त्याचं कारणच पाहिजे आणि त्यांना सजा भेटलीच पाहिजे. त्यांनी असं करायला, आज आम्हाला उठून त्याच्यामध्ये सुसू दिले, उद्या उठून त्याच्यामध्ये आम्हाला दुसरा काय जहर देणार रागामध्ये, म्हणून त्यांना सजा भेटलीच पाहिजे.
सकाळी आम्ही कामाला गेलो तर खालची बिसलेरी बॉटल होती ना, त्याच्यामध्ये पाणी नव्हतं. तर मग आम्ही बॉटल भरून ठेवतो ना, मग ते पाणी मी पिली आणि नंतर समजलं की ते टॉयलेट आहे करून मी उलटी केली. आणि त्यानंतर मी सरांना कॉल केला तर सरांचा रिप्लाय आला की माझी तब्येत ठीक नाहीये, तर ते लोक असे करू शकत नाही करून. पण तरी सरांना दोनदा कॉल केला तरी त्यांनी रिस्पॉन्स नाही काही दिला. मग बस आम्ही त्या कंपनीमध्ये निघून गेलो. मग तिथे सर बोलले की तुम्हीच टॉयलेट केलं आणि तुम्हीच तुमचंच ते प्लॅनिंग आहे करून, सर असे बोलले. तिघच कामाला होतो इथे, तर आम्ही तिघीच आहोत आता. आणि ते लोक रात्री झोपायला येतात नाही, दुसऱ्या कंपनीत काम करतात.